सामान्य ज्ञान आणि विशेष ज्ञान हे शिष्याने शंका केली, हे पण दोन ज्ञानानं द्वैत झालं. आपला सिद्धांत तर अद्वैताचा आहे, मग या ठिकाणी द्वैत होतं. तर अद्वितीय सामान्य रूप आत्मा एकच आहे हे सत्य आहे. हे जे विशेष ज्ञान गुरु शास्त्राच्या उपदेशाने वृत्तीद्वारा होते आणि अज्ञान व त्याचं कार्य देहादिकावरील अध्यास या दोघांस नष्ट करते. विशेष ज्ञानाचा उपयोग फक्त अध्यास निवृत्ती करता होतो, म्हणजे थोडक्यात दुःख निवृत्ती करता विशेष ज्ञानाचा उपयोग होतो. ते पण गुरु ब्रह्मनिष्ठ लागतात आणि अध्यात्मशास्त्र लागतं. ब्रह्मनिष्ठ सद्गुरू आणि अध्यात्मशास्त्र आणि सतशिष्य या त्रिमनी संगमामध्ये हे विशेष ज्ञानाचा जन्म होत, जन्य होते. त्याच्यामधली एक पण सामुग्री कमी असेल पण हे ज्ञान उत्पन्न होत नाही, म्हणजे अध्यासाची निवृत्ती होत नाही. होत नाही म्हणजे होत नाही. कितीही प्रयास करा, कितीही साधना करा, काही पण करा, दुःखाची निवृत्ती होत नाही. झाल्यासारखी वाटते पण होत नाही. वाटतं झाल्यासारखं, वाटणं वेगळं आणि होणं वेगळं. वाटण्यामध्ये होण्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. प्रत्येकाला जगत सत्य वाटायले, पण सत्य नाही हे बी तेवढं खरं आहे. सत्य कोणला आहे? ज्यांना आणखी सद्गुरूची भेट झाली नाही. सत्य कोणला आहे? ज्याला आणखीन अध्यात्मशास्त्र कशाला म्हणतात, जन्माला आला पण आणखीन अध्यात्मशास्त्राची परिचय झाला नाही.
त्यालाही जगत सत्य आहे. जे संशयी ज्ञानवाले आहेत त्यांनाही जगत सत्य आहे. कधी मिथ्या असते, कधी सत्य असते, त्यांच्या वातावरणावर येते. जसं वातावरण असेल तसं त्यांना सत्य मिथ्या चालते. पण कंपल्सरी मिथ्या कोणाला झालं ते? ज्याच्या बुद्धीचा निश्चय झाला त्याला हे कंपल्सरी सुखाचे दिवस लागले. त्याला रोज दिवाळी आहे. त्याला रोज दिवाळी कोणाला आहे? ज्याच्या बुद्धीनं निश्चय केला की जगत मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे एक स्वप्न आहे, का स्वप्न आहे. मग हे स्वप्न बऱ्याच लोकांना स्वप्नाचा परिचय आहे. असा मनुष्य जन्मामधला एकही प्राणी नाही की त्याला स्वप्नाचा परिचय नाही. स्वप्न पडलं तेव्हा ते सत्य वाटू लागलं, पण जागा झाला तेव्हा ते स्वप्न खोटं नाही वाटलं, म्हणजे खोटं वाटलं. त्यातलं काय खरं स्वप्न? त्याला अनुभव पण तसा असेल. मी झोपीमध्ये होतो तेव्हा जेवत होतो, पण झोपीत उठलं तेव्हा ताटही नाही, तोंडही खरकट झालं नाही, चवही काही लागली नाही. आता ते जेवलोच नाही असा निश्चय झाला का जेवलो असा निश्चय झाला? जेवलोच नाही. बरं, जेवण झाल्यावर माणूस एवढं खाकरून फोकरून तोंड होईल काय? नाही होणार, नाही होणार. मी जेवलोच नाही असं शेवटी काय बुद्धीनं निश्चय केला तेव्हा मग चहाला नाश्त्याला सुरुवात झाली. जेवल्याला जर जेवल्याबरोबर लागून नाश्ता कसं करू शकतो मनुष्य? शक्यच नाही. मी जेवलोच नाही असा बुद्धीनं काय केला? निश्चय केला. ते स्वप्नामधलं जेवण काही पण खरं नव्हतं, काहीच खरं नव्हतं. तसं निश्चय झाल्यावर हे जगतामधला जो व्यवहार आहे, जे माऊलीनं हरिपाठामध्ये सांगितलेला हा व्यवहार कसा सांगितला?
व्यवहार सारा हा संसार, ललित व्यवहार सारा
मग व्यवहार हा कसा आहे? लटका आहे. पण कोणाकरता आहे? ज्यांना विशेष ज्ञानाची ओळख झाली त्यांच्याकरता हा व्यवहार कसा ठरला? लटका ठरला. विशेष ज्ञानाची जोपर्यंत ओळख होत नाही तोपर्यंत व्यवहार सत्य वाटला. अशा दोन बाजू होत्या, दोन बाजू होत्या. विशेष ज्ञानाची जोपर्यंत ओळख होत नाही ना तोपर्यंत व्यवहार कसा आहे? खरा व्यवहार आहे. नाही तर खोट्या व्यवहारामध्ये कोण एवढं बेजार व्हायला लागले, कोण एवढ्या हैराणीमध्ये पडतंय, परेशानीमध्ये पडतंय? कोणीच पडत नाही.
पूर्ण आयुष्य कोण खर्ची घालायले खोट्या व्यवहारामध्ये? कोणीच खर्ची घालत नाही. कमीत कमी म्हातारपण तर आरामात घालू शकतो मनुष्य, पण कोणाचं म्हातारपण आरामात चाललंय? कोणाचं जाईल काम? याच्या पाठीमागची भूमिका आहे की आणखीन त्याला सद्गुरू भेटला नाही, त्याला अध्यात्मशास्त्राची ओळख नाही आणि विषय ज्ञानाचा तर पत्ताच नाही झाला, पत्ताच नाही याच्याकडे. या सामुग्रीचा याच्याकडे अभाव आहे, ती सामुग्री नाही त्याच्याकडे. नाहीतर ही ज्याच्याकडे सामुग्री आहे त्याला रोज दिवाळी आहे, नो टेन्शन आहे. नाहीतर कित्येक लोक टेन्शनमध्ये मेले, टेन्शनमध्ये मेले, कित्येक मरणार, मागं मेले, आता मरणार, पुढे मरतील. कामून जोपर्यंत याला अध्यात्मशास्त्राचा परिचय होत नाही, जोपर्यंत संत संगतीमध्ये येत नाही, तोपर्यंत समजावं याचं दुःख समाप्त होत नाही.